पाचगाव ग्रामपंचायतीचे बनावट लेटरहेड, सरपंच आणि ग्रामसेवकांचे खोटे शिक्के आणि सही मारून बनावट सरकारी कागदपत्र तयार करून शासन आणि विद्यापीठाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी सुभाषनगर इथं राहणाऱ्या निरंजन दिलीप गायकवाडला बुधवारी रात्री उशिरा करवीर पोलिसांनी अटक केली होती. आज गायकवाडला न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान निरंजन गायकवाड हा कोल्हापुरातील एका स्थानिक भाजप नेत्याचा निकटवर्तीय असल्यानं एकच खळबळ उडाली आहे. कोल्हापुरातील महालक्ष्मी विकास संस्थेच्या वतीनं पशुधन व्यवस्थापन आणि दुग्धोत्पादन पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी नागपूरच्या पशु आणि मत्स्यविज्ञान विद्यापीठाकडे प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. त्यानुसार पोपट नारायण करजुले यांनी शेळीपालन शेडसाठी वापरलेला उतारा खरा आहे की खोटा याची माहिती पाचगाव ग्रामपंचायतीकडे मागितली होती. 4 जुलै 2025 रोजी ग्रामपंचायतनं असा कोणताही दाखला दिला नसल्याचं स्पष्ट केलं आहे. पदविका अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी प्रस्तावास जोडलेला दाखला महाराष्ट्र पशु आणि मत्स्यविज्ञान विद्यापीठ नागपूर यांनीही बोगस असल्याचं सांगितलं आहे. त्यानुसार पाचगाव ग्रामपंचायतकडे ग्रामसेवक अजित राणे यांच्या फिर्यादीविरुद्ध संस्थेचे सचिव असलेल्या निरंजन गायकवाड यांच्या विरोधात करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. करवीर पोलिसांनी रात्री निरंजन गायकवाडला अटक केली आहे. फसवणूक, बनावट कागदपत्र तयार करणं आणि शासनाची दिशाभूल करणं या गुन्ह्याखाली त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान खोट्या कागदपत्रांच्या आधारे शासनाची फसवणूक केल्याबद्दल अटक करण्यात आलेल्या निरंजन गायकवाडला आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान निरंजन गायकवाड हा भाजपच्या स्थानिक नेत्याचा निकटवर्तीय कार्यकर्ता असल्याची माहितीही समोर आली आहे. सोशल मीडियावर स्थानिक भाजप नेता आणि निरंजन गायकवाड यांचे एकत्रित फोटो झळकतात. यामुळं शहरासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या निमित्तानं शैक्षणिक अभ्यासक्रम मंजुरीच्या प्रक्रियेत योग्य पडताळणी झाली का, अशा बनावट दस्तऐवजांना अडवण्यासाठी यंत्रणांची कार्यक्षमता कितपत सक्षम आहे, स्थानिक राजकीय संबंधांचा गैरवापर होत आहे का, असे प्रश्न निर्माण झालेत.